अमृतसर राष्ट्रीय कराटे स्पर्धेत सांगलीचा सोहम कोलप याने उंचावली मान, दुहेरी सुवर्णपदक पटकावले, सोहमचे सर्वत्र कौतुक. अमृतसर, पंजाब येथे दिनांक पंधरा व सोळा रोजी झालेल्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेत सांगलीचा कराटे खेळाडू सोहम संदीप कोलप याने दमदार कामगिरी करत दुहेरी सुवर्णपदक पटकावून सांगलीचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केले आहे. कनिनजकू चॅम्पियन्स कराटे अकॅडमीचे परिश्रमी आणि कुशल प्रशिक्षक महेश भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोहमने ही उत्तुंग झेप घेतली. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी सोहमने काता प्रकारात सुवर्णपदक मिळवून आपल्या तांत्रिक कौशल्याची चमक दाखवली, तर दुसऱ्या दिवशी झालेल्या रोमांचक आणि चुरशीच्या कुमिती सामन्यातही सुवर्णपदक पटकावून दुहेरी विजयाची नोंद केली. अल्पावधीतच उत्कृष्ट वेग, अचूकता आणि शिस्तबद्ध खेळाचे प्रदर्शन करत सोहमने प्रतिस्पर्ध्यांवर स्पष्ट वर्चस्व गाजवले. त्याच्या या कामगिरीमुळे सांगलीकरांसह कराटे क्षेत्रातही आनंदाची लाट उसळली आहे. अकॅडमीतील प्रशिक्षक, सहकाऱ्यांनी तसेच क्रीडाप्रेमींनी सोहमचे मनपूर्वक अभिनंदन केले असून भविष्यातील अधिक मोठ्या यशासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. संपूर्ण स्पर्धेत सोहमने दाखवलेल्या आत्मविश्वास, मेहनत आणि खेळाडू वृत्तीचे सर्वत्र कौतुक होत आहे.